दुप्पट फुलणारे इथे मी तांदळाचे पळी पापड बनवलेले आहेत. इथे बघू शकता अगदी छान असे फुललेले आहेत. जे पहिले पळी पापड आहे त्याच्यापेक्षाही तळलेली पळी पापड आहे ना ते दुप्पट फुललेली आहे. तर व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तांदळाचे पळी पापड बनवण्यासाठी इथे पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत. तर इथं जे तांदूळ टाकलेले आहेत ना ते धान्य मोजायचं माप असताना आमच्या इकडे त्याला शेर म्हणतात. बरोबर एक शेर तांदूळ याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे तांदूळ आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला अशा पद्धतीने हाताने चोळून दोन ते तीन वेळा अशाच पद्धतीने तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये भरपूर पाणी ओतलेलं आहे आणि पाणी ओतून आपल्याला हे तांदूळ दोन दिवस भिजायला ठेवायचे आहेत. आता दुसऱ्या दिवशी मी काय केलेलं आहे, याच्यातलं जे पाणी आहे ना ते काढून आपल्याला याच्यामध्ये दुसरं पाणी ओतायचं आहे, जेणेकरून तांदळाचा वास येणार नाही. आता मी पाणी काढलेलं आहे आणि याच्यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी ओतत आहे आणि पाणी ओतल्यानंतर आपल्याला हे पुन्हा झाकून ठेवायचं आहे. तर दोन दिवस बरोबर तांदूळ भिजवायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी सकाळी मी काय केलेलं आहे, हे तांदळाचे पळी पापड बनवण्यासाठी घेतलेलं आहे. तिसऱ्या दिवशीही आपल्याला हे तांदूळ अशा हलक्या हाताने हलवून घ्यायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी छान असे तांदूळ भिजले जातात. आता याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे तांदूळ आहे ते हलकेसे सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त एकदम वाळवायचे नाहीत, पण ह्याच्यातलं पाणी नितळलं पाहिजे एवढं हे सुकवायचं आहे. इथे मी एक सुती कापड अंतरलेलं आहे, त्याच्या खाली एक धान्याची गोणी किंवा पोतं अंतरलेलं आहे, जेणेकरून खाली नितळलेलं पाणी त्याच्यामध्ये पाझरावे. तर इथे मी तांदूळ आहे ते या सुती कापडावरती टाकून घेत आहे आणि आपल्याला हे छान असं पसरवून घ्यायचं आहे. घरामध्येच इथे मी तांदूळ आहे ते वाळत घालणार आहे. जास्तही आपल्याला एकदम कडक असे वाळवायचे नाहीत, अर्धे ओले अर्धे वाळलेले अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ सुकवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने अगदी पातळ असा थर द्यायचा आहे आणि ते बघू शकता अशा पद्धतीने मी तांदूळ आहेत ते पसरवून ठेवलेले आहेत. इथे तांदूळ थोडेसे सुकत आहेत तोपर्यंत आपल्याला पळी पापड बनवण्यासाठी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल ओतलेलं आहे. तेल आपल्याला छान असं या पातेल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथे मी पातेलं गरम करून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तर आता हे पातेलं अशा पद्धतीने मी हलवून घेत आहे, म्हणजे तेल आहे ते पातेल्याच्या खालच्या साईडला व्यवस्थित लागलं जाईल. तेल असं टाकलं म्हणजे काय होतं, पळी पापड बनवताना जे पीठ आपण याच्यामध्ये शिजवतो ना ते खाली जास्त लागत नाही किंवा करपत नाही. आता याच्यामध्ये पाणी ओतत आहे. तर सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये भरपूर पाणी ओतायचं आहे, जसं लागेल एवढं पाणी आपण याच्यासाठी वापरायचं आहे. पण सुरुवातीला इथे मी बरोबर पाऊण पातेलं पाणी याच्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत हे पाणी गरम करायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाणी चांगलं उकळवून घ्यायचं आहे. इकडे पाणी उकळत आहे तोपर्यंत काय करायचं आहे, हे तांदूळ हे हलकेसे सुकलेले आहेत. त्याच्या इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे तांदूळ बसतील तेवढे घेतलेले आहेत आणि मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तर बघू शकता अगदी बारीक असं तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता आपल्याला एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीमध्ये हे बारीक करून घेतलेले तांदूळ आहेत ते चाळून घ्यायचे आहेत. तर राहिलेले तांदूळ ही अशाच पद्धतीने मिक्सरला बारीक करून चाळून घेणार आहे. तर इथे बघू शकता अगदी छान असं बारीक आपल्याला तांदळाचं पीठ भेटते. आणि हे जे शिल्लक राहिलेले चाळणीतलं आहे ना तेही आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पांढरे शुभ्र असं आपल्याला तांदळाचं पीठ भेटलेलं आहे. आणि सर्व तांदूळ बारीक करून चाळून घेतल्यानंतर इथे बघू शकता आपली जी चपाती किंवा भाकरी करायची जी मोठी परात असते ती मोठी परात भरून इथं आपल्याला पीठ भेटलेलं आहे. आणि किती पांढरे शुभ्र असं हे तांदळाचं पीठ निघालेलं आहे. तर इकडे मी तांदूळ बारीक करत होते तोपर्यंत इकडे बघू शकता पाण्याला अगदी खदखद उकळी आलेली आहे. पाणी खूप असं अशाच पद्धतीने उकळायला हवे आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, याच्यातलं थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी आपण एकदाच वापरायचं नाही, हळूहळू जसं पाणी याला लागेल तसं तसं पाणी वापरायचं आहे. सुरुवातीला इथे कळशीमध्ये पाणी काढलेलं आहे आणि अर्धा अर्ध पातेलच पाणी याच्यामध्ये ठेवायचं आहे, एकदम जास्त वापरायचं नाही. जशी गरज पडेल तेवढंच पाणी आपण याच्यामध्ये पुन्हा ओतू शकतो. तर इथे आता आई काय करत आहे, पाणी काढत आहे कळशीमध्ये आणि इथं जे पीठ घेतलेलं आहे ना तेही एका पातेल्यामध्ये काढून मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ आपण हे पातेल्यात टाकण्याच्या अगोदर खाली एकदा मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, जेणेकरून या पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. तर सुरुवातीला एका पातेल्यामध्ये पीठ काढून घेत आहे आणि थोडं थोडंसं इथे गार पाणी म्हणजे नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं पाणी थोडं थोडं ओतत ह्याच्यातल्या गुठळ्या मोडत हे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण गुठळ्या मोडायच्या आहेत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आई पूर्ण पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करत आहे आणि याच्यातल्या गुठळ्याही मोडत आहे. आता थोडंसं थंड किंवा नॉर्मल टेम्परेचरचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये हे पीठ मिक्स केल्यानंतर आणि पूर्ण गुठळ्या मोडल्यानंतर आता जे गरम पाणी आहे ना त्याच्यातलं थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता गरम पाणी टाकल्यानंतर अशा पद्धतीने पळीने आपण हलवायचं आहे, कारण तर गरम पाणी ओतलं की हाताला पोळू शकतं, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने पळीनेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते बघू शकता या पिठामध्ये अजिबात गुठळ्या नाहीयेत आणि अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर इथे थोडेसे दोन चमचे तीळही टाकलेले आहेत. काही जण याच्यामध्ये जिरेही टाकतात, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरेही टाकू शकता. आणि मिक्स केलेलं जे तांदळाचं पीठ आहे ना ते हळूहळू ओतायचं आहे. तर इथे मी हे तांदळाचं पीठ ओतत आहे आणि आई व्यवस्थित असं हे हलवून घेत आहे. तर अशाच पद्धतीने एकाने ओतायचं आणि एकाने असं हलवत राहायचं, म्हणजे या पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. आणि अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. जसजसं हे पीठ आहे ते शिजत जाईल तस तसं याच्यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी बघायची आहे, पिठाची कन्सिस्टन्सी बघायची आहे. जर पाण्याची गरज वाटली तर आणखी याच्यामध्ये जे आपण गरम पाणी काढून घेतलेलं आहे ना ते ओतायचं आहे. तर हलवताना काय करायचं, एकदम खालीपासून हलवायचं, म्हणजे हे पीठ आहे ते जास्त खाली लागत नाही किंवा करपत नाही. तर आम्ही काय केलेलं होतं, जसजसं याला पाणी लागेल तस तसं थोडं थोडं पाणी ओतत जे पूर्ण कळशी पाणी काढलेलं होतं ना ते थोडं थोडं पाणी ओतलेलं आहे. आणि हे पीठ आहे ते शिजण्यासाठी आपण झाकून ठेवायचं आहे. आणि इथे दहा मिनिटानंतर आपल्याला हे ओपन करून बघायचं आहे, उघडून बघायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ आहे ते शिजलेलं आहे. आता हे पीठ आहे ना ते घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे आणखी जे आणखी आपण याच्यामध्ये पाणी गरम करून ओतणार आहे. तर इथे बघू शकता सुरुवातीचं आपण एक कळशी बाजूला काढलं होतं पाणी, तेही आम्ही ओतलेलं आहे. आणि आणखी या पातेल्यामध्ये पुन्हा अगदी खळखळून उकळलेलं पाणी घेतलेलं आहे आणि तेही याच्यामध्ये ओतलेलं आहे. तर हे तांदळाचे पळी पापड बनवण्यासाठी पाण्याची अशी फिक्स असं काही नसतं, जस जसं लागेल एवढं याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. या पिठाची किंवा कन्सिस्टन्सी पाहूनच याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आणि हे पीठ आपण टेस्ट करून बघू शकतो. याच्यामध्ये मीठ तुम्हाला कमी वाटत असेल ना तर याच्यामध्ये या स्टेजला तुम्ही मीठही टाकू शकता. आणि ते बघू शकता अशा पद्धतीची ही कन्सिस्टन्सी असायला हवी आहे. आणखी आपल्याला हे पळी पापडचं पीठ आहे ना ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर शिजायला ठेवल्यापासून बरोबर आम्ही अर्धा तास हे पीठ आहे ते चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे पळी पापडचं पीठ शिजलं हे कसं ओळखायचं, तर पळी पापडचं पीठ शिजलं म्हणजे हल आपण जी तांदळाची पेज बनवतो ना त्यावेळेस तांदळाची पेज शिजल्यानंतर जशी वास येते ना तशीच हे तांदळाचे पळी पापड बनवण्याचं पीठ शिजल्यानंतर वास येते. आणि ते बघू शकता तांदळाचं पीठ केवढं होतं आणि एक मोठं पातेलं भर हे तांदळाच्या पळी पापडचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे पळी पापड बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आम्ही हे पळी पापड बनवण्यासाठी वरती घेऊन जाणार आहे. तर इथे आम्ही टेरेसवरती काय केलेलं, एक स्वच्छ साडी थोडीशी अशी ओली करून अंतरलेली आहे आणि याच्यावरती आता हे तांदळाचे पळी पापड घालणार आहे. तर इथं मी थोडंसं पातेल्यामध्ये तांदळाच्या पळी पापडचं पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे आणि इथे आता हे पळी पापड बनवत आहे. या तांदळाच्या पळी पापडला आमच्या इकडे भातोडेही म्हटले जाते. तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये याला वेगवेगळी नावे असू शकतात, पण रेसिपी तर सेमच असते. तर इथे आम्ही अशा पद्धतीने पळी पापड बनवून घेत आहे. तर मुलं म्हटली की थोडीशी कलरमध्येही पळी पापड बनवत, त्याच्यामुळे आम्ही काय केलेलं होतं, शेवटचे जे थोडंसं पीठ राहिलेलं होतं त्याच्यामध्ये हिरवा कलर आणि नारंगी कलर मिक्स करून इकडे आम्ही कलरचेही थोडेसे तांदळाचे पळी पापड बनवलेले आहेत. आणि किती सुंदर हे असे पळी पापड तयार झालेले आहेत. दोन दिवस छान असे पळी पापड सुकवून किंवा अगदी कडक असे वाळवून घेतलेले आहेत. आणि ते बघू शकता याच्यावरचे तीळ ही अगदी सुंदर दिसत आहेत. आणि आता आपण हे पळी पापड तळून घेऊया. तर तळल्यानंतर हे पळी पापड आहेत ना ते दुप्पट फुलतात आणि खाताना अगदी Tasty कुरकुरीत लागतात. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये हे पळी पापड आहे ते तळून घेत आहे. इथे बघू शकता अगदी छान असे हे पळी पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.